वाढत्या तापमानामुळे दिवसेंदिवस जमिनीतील पाण्याची पातळी कमी होत आहे व पक्ष्यांना पाणी मिळत नाही. तसेच दिवसेंदिवस झाडांची संख्या कमी होत चालली आहे. हे लक्षात घेऊन स्थानिक नेहरू महाविद्यालयात महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर MD Vadte यांच्या मार्गदर्शनात मूठभर धान्य, ओंजळभर पाणी व वृक्ष माझा मित्र हे उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमात महाविद्यालयातील BA, BCom, BSc व पदव्युत्तर विभागातील एकूण 400 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. प्रत्येक विद्यार्थ्यांनी पक्ष्यांसाठी टाकाऊ वस्तूपासून पॉट बनविले व महाविद्यालयातील प्रत्येक झाडावर लावले. तसेच महाविद्यालय परिसरातील एकूण 200 झाडे विद्यार्थ्यांनी दत्तक घेतली. या झाडांना रोज पाणी टाकणे व झाडांची निगा राखणे या सर्व जबाबदाऱ्या विद्यार्थी पार पाडत आहेत. या उपक्रम उद्घाटनाप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य यांनी सर्व विद्यार्थ्यांना आवाहन केले आहे की हे उपक्रम महाविद्यालयापुरता मर्यादित न राहता प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या गावात सुद्धा हा उपक्रम राबवावा, जेणेकरून प्रत्येक पक्षाला धान्य व पाणी मिळेल. या उपक्रमाकरिता या विद्यार्थ्यांना मराठी विभाग प्रमुख डॉक्टर प्रवीण बनसोड, डॉक्टर वासिष्ठ खोडसकर, प्राध्यापक पंकज चव्हाण व प्राध्यापक हर्षवर्धन तायडे, सुरेश इंगळे यांचे मार्गदर्शन मिळाले.
उपक्रमाच्या पाठीमागचा मेन हेतू नेहरू महाविद्यालय NER-PRSOPANT या ठिकाणी महाविद्यालयाचा प्राचार्य या नात्याने माझ्या मनामध्ये अशी एक कल्पना आली की काही प्राध्यापकांना आपण जवळ करून आता उन्हाचा तडाखा गेली 15-20 दिवसापासून फार झपाट्याने वाढत आहे. भूतदयाच्या दृष्टिकोनामधून आज सगळ्या पशुपक्ष्यांचं पाण्याचा फार मोठा प्रश्न निर्माण होतो आहे. झाडं कमी झाली, पाण्याचं प्रमाण कमी झालं. आमच्या महाविद्यालयामध्ये गेली 15 दिवसापासून आम्ही उपक्रम सगळ्या आमच्या विद्यार्थ्यांकडनं म्हणजे 200-250 विद्यार्थी या सगळ्या उपक्रमामध्ये सामील झालेले आहेत. त्यांनी आपापल्या पद्धतीने आपल्या घरीच घरटं बनवलं. आमचा उद्देश हाच आहे की महाविद्यालयाचा परिसर आणि गावामधला संपूर्ण परिसर आणि ज्या ठिकाणी विद्यार्थी आपल्या गावामध्ये राहतात त्या त्या ठिकाणी त्यांच्या घरासमोरची जी झाडं असतात त्या झाडांवर पशुपक्ष्यांसाठी पाण्याची व्यवस्था करायची, त्यांना धान्य उपलब्ध करून द्यायचं, त्यांना खाऊ घालायचं. या दृष्टिकोनामधून एक समाज मन तयार होतील, समाजामध्ये अशा प्रकारचा मेसेज जाईल जेणेकरून आपल्याला येणाऱ्या पिढीला आपण हा संदेश देऊ शकू.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.